UPI payment करणाऱ्या ग्राहकांची संख्या भारतात झपाट्याने वाढत आहे. तुम्ही पण जर UPI payment वापरत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे, कारण 4 ऑगस्ट 2024 रोजी UPIने व्यवहार करता येणार नाही. आता हे सर्व ग्राहकांसाठी लागू आहे का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, पण तसे काही नाही. हे फक्त HDFC बँकेच्या ग्राहकांसाठी लागू असेल, कारण बँकेने या दिवशी शेड्यूल डाऊन टाईम अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे या कालावधीत कोणत्याही ऑनलाईन पेमेंट होणार नाही. पण ते दिवसभर असणार नाही, फक्त काही तासांपुरता असेल. HDFC बँकेचे अधिसूचना जारी करत माहिती दिली आहे की रात्री 12 ते पहाटे 3पर्यंत सिस्टीम देखभालीचे काम केले जाणार आहे. या दरम्यान सर्व ऑनलाईन पेमेंट करण्याची सुविधा बंद आहे. एकूण 180 मिनिटांसाठी कोणतेही पेमेंट करता येणार नाही. याचा परिणाम बँकेच्या सर्व खातेदारांवर होणार आहे, ज्यामध्ये सेव्हिंग अकाउंट आणि करंट अकाउंट असलेल्या लोकांनाही समावेश आहे. बँकेच्या या डाऊन टाईममुळे सर्व ॲपवर याचा परिणाम होणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही UPI payment करता येणार नाही.